नमस्कार, मी shashikant waghmare. आज व्हिडिओ बनवण्याचं एकमेव कारण असं आहे, ते खूप छान कारण आहे, ते तुम्हाला खूप आवडेल. आत्ता उन्हाळ्याचा सीझन सुरू होईल, म्हणजे आता फेब्रुवारीपासून, 1 फेब्रुवारीपासूनच उन्हाळा सुरू झाल्यासारखं वाटते, बरोबर ना? कारण की आता थंडी हळूहळू कमी होत चालली आणि 1 फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे असे 4 महिने फक्त उन्हाळ्याचे असतात, बरोबर? फेब्रुवारी का? कारण की हळूहळू थंडी कमी होत गेलेली आहे आणि उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे, बरोबर ना? म्हणून आज व्हिडिओ मस्त बनवलेला आहे. मी काल एका ठिकाणून बाहेर चाललो होतो, थोडंफार ऊन होतं, साधारणचे 1 ते 1:30 वाजले होते. जाता जाता एक काका आणि एक काकू, म्हणजे जास्त वय नव्हतं त्यांचं, मिडल वयाचे होते. एक काका आणि काकू चालले होते. तर मी त्यांच्याकडे पाहिलं आणि थांबलो. मी थोडा एक विचार केला, मी पाहिलं त्यांच्याकडे, अगदी मी त्यांना विचारपूस केली. काका म्हणलं, अजून उन्हाळा सुरू झाला नाही, तुम्ही कसं काय हे व्यवसाय सुरू केला? तर ते बोलले, माझा हा सिजनेबल व्यवसाय. सिजनेबल व्यवसाय म्हणजे प्रत्येक ऋतूनुसार व्यवसाय करणे, त्याला सिजनेबल व्यवसाय असं म्हणतात. म्हणजे थंडीच्या वेळात आपण चहा वगैरे बनवू शकतो, उन्हाळ्याच्या वेळेस सरबत वगैरे, आणि पावसाळ्याच्या वेळेस ते बुट्टा म्हणजे कणीस वगैरे भाजून तो व्यवसाय करू शकतो, त्याला सिजनेबल बिझनेस असे म्हणतात, बरोबर? म्हणजे व्यवसाय बेस्ट. मग मी त्यांना विचारपूस केली तर त्यांनी मला खूप छान माहिती दिली. मी त्यांच्यापाशी थांबलो आणि त्यांच्याकडून खूप चांगली सारी माहिती मी गोळा केली. मी त्यांना विचारलं की का हो काका, तुम्हाला म्हणजे हा व्यवसाय सुरू करण्याचे काय कारण असेल? तर ते बोलले, मी फक्त वर्षातले फक्त 4 महिने व्यवसाय करतो. हा वर्षातले फक्त 4 महिने व्यवसाय करतो, त्यामध्ये मी दिवसाकाठी 70 ते 80 ग्लास विकले जातात माझे. दिवसाकाठी 70 ते 80, साधारण 90, कधी शनिवार रविवार असेल तर 100 ही क्रॉस करतात. तर त्यांचा एक ग्लास होता 20 रुपयाला, एक ग्लास फक्त 20 रुपयाला. त्यामध्ये आले ऊस आला, प्लस बर्फ आला, त्या बर्फामध्ये लिंबू आलं, काय काय ते अननस कट करून टाकत होते जेणेकरून चव चांगली यावं, मीठ आलं. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांचं जे गुऱ्हाळं होतं, म्हणजे गुऱ्हाळं म्हणजे आत्ता ज्या मशनीला म्हणतात ऊस रस काढण्यासाठी जी मशीन वापरली त्याला जुन्या काळात गुऱ्हाळं म्हणायचे. आणि ते काका हे गुऱ्हाळा म्हणजे ना लाकडाचे 2 गिअर असल्यासारखे, गिअर म्हणजे एकमेकात ते माउंट केले होते आणि ते माउंट एकमेकात असं त्यांनी अगोदर कसं हाताने फिरवायचे, बरोबर? तुम्ही पाहिलं असेल की हाताने फिरवत होते, पण हे काका त्यांच्या गाडीला एक मोटर लावली होती, मोटर लावली होती आणि ते मोटर चालू होण्यासाठी त्यात पेट्रोल टाकायचे. साधारण त्यांना 2 ते 3 लिटर पेट्रोल जात असेल, माझ्या माहितीनुसार 2 ते 3 लिटर पेट्रोल जात असेल. आणि ते 2 ते 3 लिटर पेट्रोलमध्ये त्यांनी त्या दिवसभर व्यवसाय चालायचा. दिवसभर म्हणजे 9:30-10ला सुरू करायचे, संध्याकाळी 5-6 वाजता ते बंद करायचे. तर मी त्यांना सर्व माहिती विचारपूस केली आणि त्यांनी खूप छान माहिती दिली. मी पण त्यांना म्हटलं की तुम्हाला मराठी माणसाबद्दल काय सांगायचं, की मराठी व्यावसायिकांना तुम्ही काय संदेश द्या. तर ते काका सांगितले की मराठी मुलगा हा व्यवसाय करायला पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लाज होतो, बरोबर. आणि दुसरा मुद्दा म्हणजे की पैशाचे कारण सांगून तो मागे सरकतो. पण कोणताही व्यवसाय करायला पहिली लागते ही जिद्द आणि आवड लागते आणि चिकाटी, बरोबर. त्यामुळे काकाने तो संदेश खूप छान दिला, तो मला आवडला. मी आता ह्यानंतर तो काकांचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर मला सांगायचं एवढं आहे की मराठी बांधवासाठी तो पुढचा व्हिडिओ मी शूट करतो.
हे बघा मित्रांनो, काका त्याच चरख्यातून एकदम स्वच्छ पद्धतीने ते ऊसाला साफ करून एकदम घासून वरचं त्याचे साल वगैरे काढून आता त्यांनी ते मोटरद्वारे तो चरखा चालू केलेला आहे.
हो, ते सर
आणि लगेच काकू त्या चरख्यामध्ये ऊस टाकून त्यातील एकदम स्वच्छ पद्धतीने ऊसाचा रस बाहेर काढतायत.
अजून एक मिनिट.
हे पहा, तुम्हीच पहा, एकदम एक समोर चाक आहे, साईडला दोन चाक आहे. इझिली दोघे हळूहळूपणाने ढकलून जिथे गर्दी असेल तिथे हा गाडा लावता येतो आणि आपला व्यवसाय चालू करू शकतो आपण. यासाठी कुठं तुम्हाला भाडे द्यायची गरज नाही, कुठं लाईट बिल द्यायची नाही, कुठे डिपॉझिट द्यायची गरज नाही. जिथे गर्दी असेल म्हणजे स्कूल असेल, शाळा असेल, कुठं इंडस्ट्रियल एरिया म्हणजे कंपनी वगैरे असेल, त्या एरियात जाऊन आपण हा व्यवसाय करू शकतो. फक्त सांगायचं एवढं की व्यवसाय करायला जिद्द, चिकाटी, मेहनत आणि लाजायचं नाही. कोणताही व्यवसाय करायला लाजायचं नाही. ह्या काकू आणि काकाकडून शिकलं पाहिजे. साधारण मला एवढं सांगायचं आहे की त्यांचा एक ग्लास 20 रुपयाला जातो. एक ग्लास 20 रुपयाला जातो म्हणजे दिवसाचे त्यांचे मिनिमम 70, 80 ते 90 होत असते. आपण एक सरासरी पकडली तर 100 ग्लास पकडून जाऊ, म्हणजे त्यांचा दिवसाचा धंदा हा 2000 रुपये झाला असेल. समजा दिवसाचा धंदा 2000 झाला असेल तर 2000 गुणिले 30 दिवस म्हणजे मिनिमम 60,000. म्हणजे 2000 मधले म्हणजे जे मटेरियल म्हणा, त्याचं पेट्रोल म्हणा, हे सगळं जाऊन 600-700 रुपये जरी गेले तरी 1200 रुपयाला हा दिवसाचा धंदा त्यांचा होतो. म्हणजे 12 त्रिक 36, म्हणजे 36,000 रुपये हा महिन्याला त्यांचा नेट प्रॉफिट होतो. फक्त 4 महिने हा व्यवसाय चालू शकतो, म्हणजे फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल, मे. आणि जूनला तर काय पाऊस चालू होतो, त्यामुळे हा व्यवसाय जास्त चालू शकत नाही. याला म्हणतात सिजनेबल धंदा. तर माझ्या मराठी मित्रांनो, कधी लाजायचं नाही, आणि जिद्दीने आणि चिकाटीने व्यवसाय सुरू करायचा. फक्त पहा, हे लाकडी गाडी आहे. ह्या व्यवसायात जास्त इन्व्हेस्टमेंट नाही. साधारण माझ्या माहितीनुसार जास्तीत जास्त 50 ते 60 हजार रुपये, जास्तीत जास्त 1 लाख रुपये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण 1 लाख हे कायमस्वरूपी इन्व्हेस्टमेंट झालेले आहे. असं नाही की बाबा महिन्याला गाडी बदला, वर्षाला गाडी बदला, पुढच्या वर्षी गाडी बदला, असं काहीच नाही. हा सिजनेबल धंदा तुम्ही जर उन्हाळ्यात करू शकता आणि अख्ख्या वर्षभराचं प्रॉफिट हे 4 महिन्यात कमवू शकता. आणि उरलेले जे महिने आहेत, म्हणजे पावसाळा असो, हिवाळा असो, त्यामध्ये तुम्ही दुसरा व्यवसाय करू शकता. म्हणून सर्व मराठी बांधवांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आणि मराठी बांधवापर्यंत पोहोचवावा. आणि सर्व युवा उद्योजकांना एवढंच सांगायचं आहे की जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर लाज सोडली पाहिजे आणि लाजायचं नाही. आपण काय भीक मागून खातो का? आपण व्यवसाय करून खातो. तो रोडवर असना किंवा ऑफिसमध्ये बसून असू दे किंवा दुकानात बसून असू दे, व्यवसाय तो व्यवसायच असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.